आज संघर्षात सारे शिवगण पळून गेले. कैलास पर्वत रिता झाला. मी पाहिलं, कैलास पर्वताच्या पायथ्याशी राहून शिखरापर्यंत माझी दृष्टी गेली. कैलास पर्वताच्या ठिकाणी शिवशंकर ध्यान धारण मग्न झालेले होते. या शनिदेवानं ठरविलं, कैलास पर्वत चढून जाण्यापेक्षा शिवशंकराला माझ्यापर्यंत आणावं. म्हणूनच या शनिदेवानं केलं ते काम. हा प्रचंड कैलास पर्वत माझ्या दोन्ही हाताने गदगदा गदगदा हलविला. ज्यावेळी कैलास पर्वत गदगदा गदगदा हलविला, त्यावेळी शिवशंकराच्या ध्यानाचं विसर्जन झालं. शिवशंकराला क्रोध आला. शिवशंकरानं माझ्या समवेत चाल करून आले. त्यांचा आणि माझा घनघोर अशा तऱ्हेचा संघर्ष झाला. त्या युद्धाच्या धुमचक्री शिवशंकरानं मला या शनिदेवाला नागपाशानं बंधन केलं आणि ठार मारणार एवढ्या माझ्या पितृदेवतेनं, म्हणजे साक्षात सूर्यदेवता, ह्या सूर्यदेवतेनं शिवशंकराचे चरण धरिले. हे देवा, ज्याला आपण मारू पाहता तो दुसरा तिसरा कोणी नसून या सूर्य देवतेचा पुत्र शनिदेव आहे. <laughs> शिवशंकराच्या मुखावाटे शब्द बाहेर पडले, हे सूर्यदेवा, तुझ्या पुत्राला अहंकार झाला होता, तुझ्या पुत्राची गर्वानं मान ताठारली होती, म्हणूनच त्याला नागपाशानं बंधन केलं. पण यावेळी मी नागपाशातून त्याला मुक्त करतो आहे. त्याच वेळी शिवशंकरानं मला या शनिदेवाला नागपाशातून मुक्त केलं आणि मला स्थान दिलं. ते स्थान कोणतं असेल? या नवग्रहातील, या सूर्यमालेतील नवग्रहात माझी गणना केली. या शनिदेवाची सूर्यमालेत गणना केली. अग्रस्थानी ठेविला तो या शनिदेवाला. अग्रस्थानी हा शनिदेव.
कार्यां सिद्धं, कार्यां सिद्धं, कार्यां सिद्धं.
जया जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती. पायी पैंजणे रुमझुम वाजती, पायी पैंजणे नारायण, पायी पैंजणे रुमझुम वाजती, त्या तलावर दास गणपती, त्या तलावर, त्या तलावर, त्या तलावर दास गणपती, कौतुक पाहे शिव पार्वती. हरिओम नमः शिवाय. कौतुक पाहे, कौतुक पाहे, कौतुक पाहे शिव पार्वती. जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती. हे भगवान, हे विश्व सुरळीत चाललं पाहिजे याच्यासाठी या त्रैलोक्यात मी भ्रमण करतोय. पण नारायण नारायण देवा, तुझा ध्यान चिंतन करता करता आज या शनी देवापर्यंत माझं आगमन झाले. पण मी आल्याची जाणीव त्याला व्हायला पाहिजे याच्यासाठी भगवान तुझ्या नामाची ललकारी देऊन त्याला जागृत केलं पाहिजे. नारायण नारायण नारायण
हो नारदा, तुझं आगमन या शनिदेवापर्यंत.
नारायण नारायण. होय शनिदेवा, काय ते?
पण नारदा, नमो नमः, नमो नमः, नमो नमः.
नमो नमः, नमो नमः, नमो नमः. नारायण नारायण.
हम्म?
हे शनिदेवा, एकांत वासात बघतोयस तरी काय?
हा.
नारायण नारायण.
नारदा, या ठिकाणी बसून मी माझ्या अस्तित्वाचा विचार करत होतो.
अस्तित्वाचा कोणता?
एवढ्यात एवढ्यात तुझं आगमन झालं.
हो, काय ते?
मग नारदा, उभा का?
आहा.
बैस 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 म्हणतोय.
नारायण नारायण. अरे तू अस्तित्वाचा विचार करत होतास, तेवढ्यात माझं आगमन झालंय.
नारदा, हा, अर्थात
पण काय काय रे, कसं काय चाललं आहे तुझा?
नारदा, माझं सर्व काही क्षम चाललेलं आहे.
सर्व काही सेम आहे.
अर्थात माझ्या कर्तव्यात मी केव्हा खंड पाडत नाही.
नारायण नारायण. आहा
जे हाती घेतलेला उद्दिष्ट आहे, जे माझं नित्याचं कर्तव्य, ते कर्तव्य पूर्ण केल्याशिवाय या शनीच्या मनाला स्थिरता नाही.
आहा. काय रे, नित्याचं कर्तव्य म्हणून सांगतोस, असं कोणतं कर्तव्य?
कोणतं कर्तव्य? त्याच वेळी शिवशंकरांनी नवग्रहाच्या माल्यात माझी गणना केली.
हो.
होय ना?
हो, बरोबर.
त्याच वेळी शिवशंकरांनी मला कथन केलं की आजपासून प्रत्येकाच्या जीवनात जाण्याचा अधिकार हे शनिदेवते तुला आहे.
नारायण नारायण.
त्या दिनापासून मी कुणालाही सोडलेलं नाही.
कुणालाही सोडलेलं नाहीस.
ब्रह्मा, विष्णू, महेश एवढंच नव्हे, माझी जन्मदेती पितृदेवता, माझी जन्मदेवता मातृदेवता या सर्वांच्या जीवनात या शनिदेवानं प्रवेश केला.
शाबास. शाबास. शाबास.
दानव मानव कुणी का असेना, प्रत्येकाच्या जीवनात या शनिदेवानं प्रवेश केला. नारदा, आठवतो प्रसंग, तुझ्या सुद्धा जीवनात या शनिदेवानं प्रवेश केला होता.
बरोबर बरोबर, पण ती आता आठवण नको, आठवण नको. मला माहित आहे काय घडलं तेही माहित आहे, पण त्याची आठवण नको रे बाबा, आठवण नको.
मग सांग, पुनश्च तुझ्या जीवनात प्रवेश
नको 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 हो.
नको.
छे, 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 छे.
मग सांग नारदा, मी माझा कर्तव्य परिपूर्ण करत असता आजच्या दिनी तुझं आगमन झालं ते या शनी देवतेपर्यंत.
हो.
मग कोणत्या कारणासाठी या शनी देवतेपर्यंत तुझं आगमन झालं?
नारायण. मग शनिदेवा ऐक, आजच्या दिनी आलो आहे, सहज नाही.
काय म्हणालास
सहज.
नारदा? आजच्या दिनी या शनी देवतेपर्यंत तुझं आगमन झालं, सहज नाही,
हो. मुद्दामच आलो आहे, मुद्दामच आलो आहे.
मुद्दाम येण्यासाठी तत्पर झाला. मग नारदा,
आणि प्रत्येकाच्या जीवनात तुझी करार छाया असते आणि त्यांना तू पीडित करून सोडतोयस, परंतु एक व्यक्ती अशी आहे त्याच्या जीवनात तू कदापि केव्हाही जाऊ शकत नाही असं मला पण वाटते आहे.
काय नारदा, अशी या विश्वाच्या ठाई अशी एक व्यक्ती आहे की त्या व्यक्तीच्या जीवनात अद्याप या शनीनं प्रवेश केलेला नाही.
होय. नारायण. आणि तू करूही शकत नाही असं मला वाटत आहे. आणि म्हणूनच मी इथपर्यंत आलो आहे.
नारदा, मुखातील शब्द मुखात ठेव, कारण शनी देवता म्हणतात मला.
काय जाणतो आहे आणि म्हणूनच मी इथपर्यंत आलो आहे. मला तर असं वाटतंय त्याच्या वाटेला सुद्धा तू जाऊ नकोस.
ही शनी देवता प्रत्येकाच्या जीवनात 7.5 वर्षापासून 7.5 क्षणापर्यंत प्रवेश करती होते.
नारायण. शाबास.
मग असं असताना माझ्या जीवनात अशी एक व्यक्ती आहे की त्या व्यक्तीच्या जीवनात या शनीनं त्या प्रवेश केला नाही.
एकच व्यक्ती आहे, कदापि नाही.
पाहावं लागेल.
हा हा.
नारदा, पाहावं लागेल.
काय ते?
मग सांग, शनी चुकतो आहे की शनीचं भाग्य?
शाबास. होय.
नारदा, लवकरात लवकर कथन कर, अशी कोण व्यक्ती आहे?
काय? मग ऐक, मग ती व्यक्ती कोण असेल? सखा हनुमंत. त्याच्यामध्ये तू प्रवेश करू शकत नाही, त्याला शनिपीडा देऊ शकत नाही असं मला वाटत आहे.
नारदा, सखा हनुमंत याच्या जीवनात अद्याप या शनीनं प्रवेश केलेला नाही.
होय. हो, नको रे बाबा, नको.
नारदा, याला सुद्धा कारण आहे.
त्याच्या वाटेला तू जाऊ नकोस असं मला तर वाटत आहे.
ऐक नारदा, याच्या मुळाशी कारण एकच.
असं कोणता?
सख्या हनुमंताच्या जीवनात अद्याप शनी देवता गेलेली नाही.
होय.
याला कारण एकच आणि ते कोणतं असेल तर तो राम भक्त आहे.
असं कोणता? नारायण नारायण.
राम भक्त असल्या कारणानं अद्याप त्या सख्या हनुमंताच्या जीवनात या शनीनं प्रवेश केला नाही. अरे प्रभू रामचंद्र म्हणजेच महाविष्णू, आणि त्याच महाविष्णूला या शनिदेवतेला वचन दिलं आणि ते कोणतं असेल की हे देवा, ज्यावेळी तू अवतार कार्य घेशील, प्रत्येक अवतार कार्यात ज्यावेळी तू पुढे येशील त्यावेळी तुझ्या भक्तांना उपद्रव हा शनी करणार नाही.
हो. हो.
पण यदा कदाचित जर का अधर्माचं वाटचाल कोण करत असेल, आपली मर्यादा विसरून मर्यादेचं उल्लंघन कोणी केलं असेल तर त्याच्या जीवनात नक्की शनिदेव प्रवेश करणार आहे.
मग आता काय करशील? नारायण. भवसागर हा पार कराया, नाम मुखी घ्यावे, हरिनाम मुखी घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखी घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखी घ्यावे, भजनी तव लागावे. नारायण नारायण नारायणी हरी, नारायण नारायण नारायणी हरी.
राम.
श्रीराम.
मंगलदायक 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 राम प्रभु राम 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 स्मरावा राम राम. भव भय भीती.
हे प्रभू, हे अनंत कोटी ब्रह्मांड नायका, हे माझ्या दयेचा देवा, हे रामराया, तुझा दास हा सखा हनुमंत तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी नतमस्तक होतोय. हे या सखा हनुमंताला मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद. शाबास. हे देवा, अंजनी मातेचा कुसवा धन्य करण्यासाठी या हनुमंताचा जन्म झाला. पण माझा जन्म राघवा तुझ्या जन्माशी निगडीत आहे आणि तो कसा आहे या क्षणाची आठवण झाली असेल. हे देवा, अयोध्येच्या ठिकाणी तुझे पिताजी कौशल्य, सुमित्रा आणि कैकेयी या तिन्ही राण्यांना घेऊन पुत्र कामिष्टी यत्न करत होते आणि त्याच वेळी त्या यज्ञातून अग्निदेवता प्रसन्न झाली आणि त्या अग्निदेवतेनं त्या तिन्ही राण्यांना राजा दशरथाला प्रसाद म्हणून एक फळ दिलं आणि त्या फळाचे समान भाग करून तिन्ही राण्यांना भक्षण करण्यासाठी, तिन्ही राण्यांना भक्षण करण्यासाठी पाहत होते. काय तिन्ही राण्यांनी आपल्या ओलीत तो प्रसाद भक्षण करण्यासाठी तिन्ही राण्या सिद्ध झाल्या. त्याच वेळी चमत्कार, चमत्कार होता. आकाश मार्गाने गमन करण्याची भान त्या झाली.
लक्ष त्या प्रसादाच्या ठिकाणी गेला. गायीने क्षणभर विचार केला, त्या गायीने काय केलं साहेब, स्वतःची भूक पूर्ण झाली. त्या एका राणीच्या हातून एका प्रसादाचा एक भाग, एक तुकडा त्या गायीने उचलला आणि आकाश मार्गाने भरारी मारी बाहेर निघत असता वायुदेवाच्या लक्षात आलं. वायुदेवानं आपली गती वाढविली आणि जेणेकरून त्या गाडीच्या मुखात असणारा तो हो प्रसादाचा तुकडा जेणेकरून तिच्या हातातून तिच्या चोचीतून नष्ट व्हावा म्हणूनच त्या देवाने, वायुदेवाने आपली गती वाढविली. गाडीच्या हातून, गाडीच्या चोचीतून तो पायस, तो प्रसादाचा एक भाग हा तर तिच्या हातून निसटला. त्याच वेळी इकडे काय झालं, अंजनाद्री पर्वत ठिकाणी माझी जन्मदाती माता अंजनी माता पुत्र प्राप्तीसाठी शंभू महादेवाची भक्ती करत होती. त्याच वेळी तो गाडीच्या मुखातून निसटलेला तो पायस वाऱ्याच्या योग्य करून, वायुदेवाच्या योग्य करून माझ्या मातेच्या ओंजळीत पडला. होय, माझ्या मातेच्या ओंजळीत पडला. शंभू महादेवाचा प्रसाद समजून माझ्या अंजनी माते तो प्रसाद म्हणून, प्रसाद म्हणून त्याच वेळी काय झालं, त्या दिनापासून माझ्या अंजनी मातेला गर्भधारणा झाली. 9 मास 9 दिवस 9 घटिका पूर्ण होऊन चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शुभ सकाळी त्या सखा मारुतीचा जन्म झाला. वायू म्हणजे वारा, वारा म्हणजे मरुत हो, आणि मरुताच्या प्रेरणाने मरुताचा योग्य करून माझा जन्म झाला. म्हणूनच त्या दिनापासून मी मारुती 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 म्हणून जगाविख्यात झालो.
सीतापते सुंदरा लागो ध्यान तुझे सदैव मजला, लागो ध्यान तुझे सदैव मजला, सीतापते सुंदरा. राम राम.
सीताराम
राम राम सीताराम राघव राजा.
नारदानं सांगितल्याप्रमाणे या सख्या हनुमंतापर्यंत माझं आगमन झालं, पण आपण आल्याची जाणीव या सख्या हनुमंताला करून द्यावी याच्यासाठी <laughs> शाबास! सखा हनुमंत राम नामात तदात्म झाला. मग याच्या ध्यानाचा विसर्जन करण्यासाठी याला हाक द्यावी. कोण रे सख्या हनुमंता? हे सख्या हनुमंता, छे, हा असा ऐकणारा नव्हे. ज्याप्रमाणे हा आपल्या प्रभूच्या नामात मग्न आहे, त्याचप्रमाणे आपणही आपल्या मुखावाटे त्या प्रभूचा नामस्मरण करावं, हे योग्य हवं.
राम राम सीताराम.
माझ्या ध्यानाचा विसर्जन राम रामात मग्न असते. माझ्या ध्यानाचा विसर्जन करणारी व्यक्ती व्यक्ती कोण असेल? हे शनिदेवा,
माझा तुझ्याजवळ हे महत्वाचं काम आहे, म्हणूनच तुझ्या ध्यानाचा विसर्जन मी करण्यासाठी.
हे हा सखा हनुमंता, तुझ्याशी एक क्षणी बोलण्यासाठी, तुझ्या नजरेवर नजर करण्यासाठी आज हा हनुमंत इच्छुक नाही आहे.
काय म्हणास? माझ्याशी बोलण्यासाठी तू इच्छुक नाही, माझ्या जवळ पाहण्यासाठी तू इच्छुक नाही. हे भक्त सख्या हनुमंता, मी तुला सांगत नाही, हा शनिदेव तुला केव्हाही सांगणार नाही.
हं?
तू माझ्या जवळ पाहत राहा, मी नाही तुला सांगणार, पण तुला एकच सांगू इच्छितो.
काय ते?
तुझ्या जीवनात मला 7.5 वर्षे प्रवेश करायचा आहे. तुझ्या जीवनात या शनीला प्रवेश करायचा आहे.
बोलून बोलून काय मोकळा झालाय. हे सखा हनुमंता, तुझ्या राशीत 7.5 वर्ष तुला स्थान आहे, मुळीच नाही. हे शनिदेवा, 7.5 वर्ष माझ्या जीवनात तुला केव्हाही प्रवेश नाही.
हे सख्या हनुमंता, जर का 7.5 वर्ष तुझ्या राशीत तुझ्या जीवनात मला प्रवेश करू देत नसशील, 7.5 वर्ष जर का जास्त होत असतील, तर तुझ्या राशीत तुझ्या जीवनात 7.5 महिने,
7.5 वर्ष नाही ते नाही. काय म्हणालात?
7.5 महिने.
माझ्या जीवनात 7.5 महिने? अरे 7.5 महिन्याचे 7.5 या सख्या हनुमंताच्या जीवनात केव्हाही प्राप्त होणार नाही, ती मी घडू देणार नाही.
मग ऐक, 7.5 महिने तरी सुद्धा जर जास्त होत असतील, 7.5 दिवस तुझ्या राशीत तुझ्या जीवनात हा शनी प्रवेश करणार.
हे शनिदेवा, हाताने असे निगडी बनवतात. अरे 3.5 महिने नाही म्हणून सांगितलं, 7.5 दिवस माझ्या जीवनात तू प्रवेश करणार आहे. काय काम लागून गेले आहे तुझे? अरे शनिदेवा, मुळीच तुला मी स्थान देणार नाही.
हे सख्या हनुमंता, सख्या हनुमंता, अरे 7.5 दिवस नाही, मग ऐक, या शनी देवतेला तुझ्या जीवनात प्रवेश करायचा आहे, तो सुद्धा 7.5 घटिका.
जय श्रीराम. वारे भट्ट नगरी शनिदेवा, चौकी हत्तानाचा वणीकडे भरलाय. 3.5 घटिका का, अरे 7.5 क्षण सुद्धा माझ्या जीवनात, माझ्या राशीत तुला मी प्रवेश करू देणार नाही. याच्यासाठी हे शनिदेवा, या स्थानावर या जा जा
हा शनिदेव तसा जाणारा नव्हे. तुझ्या जीवनात या शनिदेवाला प्रवेश करायचा आहे. मग सांग, 7.5 क्षण तरी या शनिदेवतेला तुझ्या जीवनात प्रवेश करायचा आहे.
या स्वतः हनुमंताच्या मुखामध्ये निघणारे पहिले आणि शेवटचे शब्द कोणते आहेत? अरे 7.5 घटिकात काय, एक घटिका सुद्धा तुझ्या जीवनात मला प्रवेश करू देणार याच्यासाठी तुला माहिती
हे सख्या हनुमंता, तुझ्या जीवनात या शनिदेवतेला प्रवेश करू देत नाही, पण माझा आखलेला मार्ग टाकलेला पाहून या शनिदेवतेला केव्हाही माघार घेतलेला नाही. अरे जानो, देव दानव मानव कुणी का असेना, प्रत्येकाला प्रत्येकाच्या जीवनात जाण्यासाठी हा शनिदेव तत्पर झाला.
राघवाय रघुपती राघवाय राघवा रे राघवा, शरण मी आलो रामदूताय, शरण मी आलो रामदूताय, रघुपती राघवाय राघवा रे. तारी तू आपल्या निज दासाला, तारी तू आपल्या, तारी तू आपल्या, तारी तू आपल्या निज दासाला, ऐसा महिमा वर्णिला रघुपती राघवा राघवा रे राघवा.
सावधान!
सावधान! जय श्रीराम.